देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक शहरात पोलीस रेझिंग डेचे साप्ताहिक आयोजन करण्यात आले. त्या पार्श्वभूमीवर म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय अतुलजी डहाके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परिसरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी पोलीस रेझिंग डेचे दिनांक 2 जानेवारी ते 8 जानेवारी या सप्ताहात परिसरातील शालेय विद्यार्थ्यांसाठी पोलीस रेझिंग डेचे आयोजन करण्यात आले आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या पोलीस व विद्यार्थी यांच्यातील दूर कमी होऊन विद्यार्थ्यांमधील पोलिसांविषयी भीती दूर व्हावी व पोलीस शस्त्रांची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी व परिसरातील घडणाऱ्या गुन्ह्यांबद्दल जागरूकता व्हावी व समोर घडत असलेले गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता पोलीस हेल्पलाईन नंबर 112 या क्रमांकावर संपर्क साधावा. तसेच विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना गाडी चालवित असताना हेल्मेटचा वापर करण्यास सांगावे व चेन स्नॅचिंग चोरीच्या घटना निदर्शनास आल्यावर त्वरित पोलीस हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधावा, अशी माहिती म्हसरूळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी विद्यार्थ्यांना दिली. तसेच विद्यार्थ्यांनी शस्त्र व पोलीस स्टेशनची माहिती घेऊन तसेच पोलीस स्टेशनची माहिती करून घेतली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.